नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनो, आता राज्यात महायुती सरकारचा सर्व काही मंत्रिमंडळाचा विस्तार जे की आता संपन्न झालेला आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नियुक्ती करण्यात आली, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार, त्याचबरोबर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणजेच की त्यांना ते पद, त्या सर्व काही कारोबार त्यांना सोपवण्यात आलेले आहे. म्हणजेच की एकंदरीत विचार केला तर संपूर्ण राज्यामध्ये महायुती सरकारचं आता मंत्रिमंडळ स-, स्था-, जे की सर्व काही स्थापना झालेले आहे. आणि आता त्याचबरोबर त्यांनी तात्काळ जे की सर्व काही जे त्यांनी आश्वासनं दिलेले होते मागील काही काळात प्रचारार्थ शेतकऱ्यांना, ते आता पूर्ण करण्यासाठी तात्काळ सर्व काही कामे ते करू लागलेले शेतकऱ्यांनो. म्हणजेच की तुम्हाला सांगू शकतो की आता चालू झालेले हिवाळी अधिवेशन आणि हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस पण संपन्न होऊन गेला आहे आणि आज जे की दुसरा दिवस पण संपन्न इथे झालेला आहे शेतकरी बांधवांनो हिवाळी अधिवेशनाचा. आणि हिवाळी अधिवेशनासाठी शेतकऱ्यांच्या हितकार्यासाठी बरेच काही निर्णय त्यांनी घेतले. तुम्हाला सांगू शकतो शेतकरी बांधवांनो की महायुती सरकारने ज्यावेळेस आचारसंहिता लागण्या अगोदर किंवा परत सत्तेत येण्यासाठी काही योजना शेतकऱ्यांना दिलेल्या होत्या, त्याच्यामध्ये काही लाडकी बहीण असो आणि त्याचबरोबर मुख्यतः त्यांनी लास्ट शेवट जाता जाता एक म्हणजेच की आचारसंहिता लागता लागता एक योजना लागू त्यांनी केली होती की मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना. खुद या योजनेचा घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्याची घोषणा केली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी या योजनेअंतर्गत आम्ही शेतकऱ्यांना योग्य तो लाभ टाईम टू टाईम वेळ ते वेळी देऊ. आणि आता ते आश्वासनं देखील ते पूर्ण करू लागले शेतकऱ्यांनो. कालच्या अधिवेशनाच्या बैठकीमध्ये आणि आजच्या देखील अधिवेशनाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी या याचा उल्लेख करत त्यांनी त्याच्या अंतर्गत खूप महत्त्वाचे असे निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतलेले आहे. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogesh Pable आणि आपले आपण पाहतात की Yogesh Pable two point zero हे आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर शेतकरी याच संदर्भातील शेतकऱ्यांच्या सर्व काही घडामोडी, ताज्या घडामोडी संदर्भातील काय काय निर्णय नेमकं संसदेमध्ये झालेले, विधानभवनामध्ये झालेले आणि तुम्हाला सांगू शकतो की जो राहिलेला रखडलेला सर्व काही शेतकऱ्यांचा pik vima होता, त्या जो अतिवृष्टी गारपिटीची जी नुकसान भरपाई होती दोन हजार तेवीसचा खरीपचा pik vima, त्याचबरोबर दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima, याच्या संदर्भात आपण खूप मोठ्या डेडिकेटेड माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे शेतकरी बांधवांनो, नक्कीच होईल तर पूर्ण पहा. तुम्हाला जर कधी माहिती बघायची असेल तुमच्या जिल्हानिहाय सर्व काही तालुका महसूल मंडळनिहाय सर्व काही अपडेट, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा. आणि बरेच काही शेतकरी बांधव काय करतात की व्हिडिओ तर बघते परंतु आपल्या चॅनल मात्र सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळे त्यांना पुढचा व्हिडिओ त्यांना भेटत नाही. तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पण खूप जास्त माहितीपूर्ण असतो शेतकरी बांधवांनो. तर व्हिडिओला पण एक लाईक आताच करून द्या मित्रांनो, लाईकच्या हेड बटनवरती दाबून नक्कीच एक लाईक व्हिडिओला बघता बघता नक्कीच करून द्या. चला तर मित्रांनो, संपूर्ण काही माहिती पुढच्या दोन मिनिटांमध्ये किंवा काही मिनिटांमध्ये आपण सर्व काही सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करूया.
तर तुम्हाला सांगू शकतो की आता अधिवेशनाचे दोन दिवस आता संपन्न झालेले आणि त्याच्यामध्ये जे झालेले निर्णय त्याच्या संदर्भात तुम्हाला मी माहिती देणार आहे आणि शेतकऱ्यांच्या हितकार्यासाठी काय काय निर्णय घेण्यात आलेले किंवा जी अंमलबजावणी त्यांनी करायची होती किंवा मागील काळात त्यांनी घोषणा केली होती प्रचारार्थ याच्या संदर्भातील काय काय ते पण आपण आता जाणून घ्या. तर तुम्हाला सांगू शकतो की सर्वात महत्त्वाचा त्यांनी आदेश जारी केलेला आहे शेतकऱ्यांनो पीक विम्या संदर्भातील. तर तुम्हाला सांगू शकतो की दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जे की लवकरातच आता जे राहिलेले शेतकरी वंचित राहिलेले शेतकरी अद्यापही त्यांना दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील एकही रुपयाचा लाभ तिथे भेटला नव्हता. तर नऊच्या नऊ पीक विम्याच्या कंपन्यांच्या माध्यमातून जे की आता मुख्यमंत्री तसेच जे की सर्व काही मंत्रिमंडळाच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये याचे आदेश जारी करण्यात आले. आता त्या कोणत्या कोणत्या नऊ पीक विमा कंपन्या याच्या माध्यमातून आणि कोणते कोणत्या जिल्ह्यांना त्याच्यातून जे की अनुमती देण्यात आली हे आपण पुढच्या दोन मिनिटात थोडक्यात जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांनो एका कागदावरती आपण सर्व काही ते नोट करून घेतलेलं आहे, म्हणजेच की सांगायला सोपं जाईल. तर तुम्हाला सांगू शकतो की नंबर एकची जी Pikvima कंपनी आहे ती आहे Oriental General Insurance Company Limited. तर हिच्या माध्यमातून शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगू शकतो की आता दोन हजार चोवीसमध्ये नियम नियमित आलेल्या काही जिल्ह्यांना ला तात्काळ जे की लवकरात लवकर अगदी पुढच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये, तसं तर आपण व्हिडिओच्या शेवटी याची तारीख पण सांगणार आहे आणि कधी भेटणार हे पण सांगणार आहे. तर ह्या काही जिल्ह्यांसाठी जे की Oriental General Insurance Company Limited हिच्या माध्यमातून आता पीक विमा देण्याचं त्यांनी ठरवलं आहे. तर नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, चंद्रपूर. तर शेतकरी बांधवांनो हे काही जिल्हे आहे. तर या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आता लवकरात जे की दोन हजार चोवीसचा ज्या शेतकऱ्यांना अद्याप एकही रुपया दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील पीक विमा भेटला नव्हता, आता त्यांना लवकरात हा पीक विमा त्यांना भेटणार आहे. आणि तुम्हाला सांगू शकतो की नुकसान भरपाई संदर्भातील आणि अवळी अवकाळी जी पावसाची म्हणजेच की सप्टेंबर ऑक्टोबर ह्या महिन्यामध्ये मागील काळामध्ये नुकसान भरपाई शेत म्हणजेच की नुकसान झाली होती त्याचीच नुकसान भरपाई पोटी शेतकऱ्यांना ती पण रक्कम द्या भे भेटणार आहे. तर ती कधी भेटणार आहे ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर नक्कीच व्हिडिओमध्ये बनवून राहा शेतकऱ्यांनो. त्याचबरोबर दुसरी जी पीक विमा कंपनी आहे ती आहे भारतीय कृषी पीक विमा कंपनी. तर शेतकऱ्यांनो भारतीय कृषी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मुख्यतः चार जिल्ह्यांसाठी हा पीक विमा आता मंजूर करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला सांगू शकतो त्याच्यामध्ये सांगली आहे, बीड आहे, बुलढाणा आहे आणि वाशिम आहे. आता बरेच काही शेतकरी बांधव म्हणतील की बीड जिल्ह्यामध्ये तात्काळ त्यावेळेस जे की तात्काळ पीक विमा म्हणून भेटलेला होता, परंतु तुम्हाला सांगू शकतो की अद्यापही बीड जिल्ह्यात असे काही शेतकरी बांधव आहे की यांना अद्याप एकही रुपयाचा लाभ तिथे दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील भेटला नव्हता. तर लवकरातच त्यांना आता दोन हजार चोवीसचा हा खरीप पीक विमा लवकरातच भेटणार शेतकऱ्यांनो. सांगली, बीड, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांसाठी जे की भारतीय कृषी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून हा पीक विमा भेटणार आहे. त्याचबरोबर पुढची जी तिसऱ्या नंबरची कंपनी शेतकरी बांधव ती तुम्हाला सांगू शकतो की H D F C Ergo General Insurance Company Limited. तर हिच्या माध्यमातून या कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या मुख्यतः चार ते पाच जिल्ह्यांसाठी शेतकऱ्यांना आता हा दोन हजार चोवीसचा पीक विमा भेटणार आहे. आणि तुम्हाला सांगू शकतो की तुम्हाला खरीप दोन हजार तेवीसचा अपडेट देखील सांगणार आहे, कारण की ते देखील दे घेण्या म्हणजेच की पैसे देण्याचा निर्णय किंवा तो पीक विमा देण्याचा निर्णय राज्य शासनाने आता घेतल्यात घेण्यात आलेला आहे शेतकऱ्यांनो. तो एक कधी भेटणार आहे, कधीपर्यंत तुमच्या बँक अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे डी बी टी प्रणालीद्वारे जमा होऊ शकते हे पण तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यावर पुढची जी चौथ्या नंबरची कंपनी शेतकऱ्यांनो ती आहे Universal Sompo कंपनी, तर हिच्या माध्यमातून मुख्यतः आमचा जालना जिल्हा, त्याचबरोबर गोंदिया आणि कोल्हापूर या मुख्यतः तीन जिल्ह्यांसाठी ही Pikvima कंपनी नियमित करण्यात आली होती. आणि या कंपनीला देखील आता आदेश जारी करण्यात आलेले शेतकरी बांधवांनो की लवकरात लवकर शेतकरी बांधवांनो तात्काळ हा Pikvima देण्याचं त्यांनी ठरवले. तुम्हाला सांगू शकतो की दोन हजार चोवीसचा खरीप पंचवीस टक्के अग्रिमचा Pikvima. त्याचबरोबर पुढची पाचव्या नंबरची जी कंपनी आहे तुम्हाला सांगू शकतो की I C I C I Lombard General Insurance Company Limited हिच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या काही जिल्ह्यांसाठी हा Pikvima भेटणार आहे. त्याचबरोबर पुढची जी कंपनी आहे शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की सहाव्या नंबरची S B I Life General Insurance Company, तर हिच्या माध्यमातून फक्त एकाच जिल्ह्यांसाठी तो Pikvima भेटणार आहे. तुम्हाला सांगू शकतो की लातूर जिल्हा, तर लातूर जिल्ह्यातील मागील काळामध्ये तात्काळ जे नुकसान भरपाई पोटी Pikvima शेतकऱ्यांना देण्यात आला होता, परंतु काही जिल्ह्यातील म्हणजे वैयक्तिक क्लेम असलेले शेतकरी म्हणजे काही महसूल मंडळातील त्यांना अद्यापही भेटला नव्हता किंवा काहींनाच भेटला होता, त्यांना देखील आता हा भेटणार आहे. आणि लातूर जिल्ह्यातील काही जिल्ह्या काही शेतकऱ्यांना हा सरसकट देखील Pikvima भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की सातव्या नंबरची जी कंपनी ती आहे Reliance General Insurance Company Limited, जिच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या मुख्यतः तीन जिल्ह्यांसाठी हा Pikvima भेटणार आहे. शेतकरी म्हणून लवकरात तात्काळ हे जे सांगू लागले दोन हजार चोवीसचा अग्रिमचा पंचवीस टक्के Pikvimaची माहिती तुम्हाला मी सांगू लागलो आहे. त्याच्यानंतर आपण दोन हजार तेवीस आणि अतिवृष्टी अवकाळी अवेळी पावसाची नुकसान भरपाई जी रक्कम भेटणार आहे तिच्या संदर्भात बोलणार आहोत. तर त्याचबरोबर पुढचा जे आठव्या नंबरची जी कंपनी शेतकरी होती आहे Cholamandalam General Insurance Company Limited, हिच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो की छत्रपती संभाजीनगर आणि भंडारा पालघर, तर शेतकऱ्यांनो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मागील काळामध्ये पण हा Pikvima भेटला होता. अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळ पात्र करण्यात आले होते, परंतु त्या अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळांपैकी काही महसूल मंडळामध्ये किंवा काही शेतकऱ्यांनाच हा तात्काळ Pikvima त्यांच्या अकाउंटमध्ये भेटला होता, कारण की निवडणुकीची रणधुमाळी तिथे चालू होती, त्याच्यामुळे ह्या Pikvima शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती अद्यापही आला नाही. काही शेतकऱ्यांच्या आला तर काही शेतकऱ्यांचे पैसे तिथेच मध्येच होल्ड झाले. तर लवकरात लवकर छत्रपती संभाजीनगर आणि भंडारा पालघर या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे, लवकरातच त्यांना हा Pikvima भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की पुढची जी कंपनी शेतकरी होती आहे युनायटेड इंडिया. आता तुम्हाला सांगू शकतो की युनायटेड इंडिया हिच्या माध्यमातून जे की नांदेड, ठाणे, रत्नागिरी, अकोला हे काही जिल्हे शेतकरी म्हणून ह्या जिल्ह्यांना तो Pikvima आता तिथे भेटणार आहे. तर शेतकऱ्यांनो ह्या ज्या नऊ Pikvima कंपन्या मी तुम्हाला सांगशे सांगितल्या, तर हिच्या माध्यमातून ह्या नऊच्या नऊ Pikvima कंपन्यांच्या माध्यमातून आता शेतकरी बांधवांना हा येणारा जे की Pikvima तात्काळ देण्याचं राज्य शासनाने ठरवलं आहे. शेतकरी ह्या अधिवेशनामध्ये पहिल्या बैठकीमध्ये आणि दुसऱ्या बैठकीमध्ये आणि याचा फायनल निर्णय अद्याप डिक्लेअर करण्यात आला नाही, परंतु लवकरच हा Pikvima तुम्हाला भेटणार आहे. आता किती तारखेपर्यंत भेटू शकतो हे पण आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला सांगू शकतो की दोन हजार तेवीसचा खरीप हंगामातील काय झालं, तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांनो दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील आठ ते दहा जिल्ह्यांसाठी किंवा बारा जिल्ह्यांसाठी तो Pikvima मंजूर करण्यात आला होता. त्याच्यापैकी बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यात ती रक्कम आली आणि ज्या शेतकऱ्यांची आली नव्हती त्याचं एकच कारण होतं की विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता. तर याचं कारणास्तव शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की या रणधुमाळीमुळे तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे वितरण झाले नाही. परंतु तुम्हाला सांगू शकतो की जे जे जिल्हे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामासाठी पात्र ठरवण्यात आले होते मागील काही काळात चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये, तर त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून आता तुम्हाला तात्काळ लवकरातच काही येणाऱ्या पुढच्या डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला ते पैसे दे की दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील भेटून जाईल शेतकऱ्यांनो. आणि हे सर्व काही पैसे तुम्हाला मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी या योजनेअंतर्गतच भेटणार आहे, असं आता मुख्यमंत्री जे की देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सांगितलेलं आहे शेतकरी म्हणून. आता हे झालं शेतकरी Pikvima संदर्भातील आणि याच्या संदर्भातील अपडेट थोडक्यात कर्जमाफी संदर्भात अगदी एका मिनिटात तुम्हाला मी सांगतो. ते कर्जमाफी संदर्भातील आपण एक नवीन डेडिकेटेड व्हिडिओ घेऊन येणार आहोत, कारण की आता कर्जमाफीला मान्यता लवकरातच भेटणार आहे आणि मान्यता भेटली की लवकरात लवकर शेतकऱ्यांना सी एस सी सेंटरला जाऊन आपले कर्जमाफीचे सर्व काही फॉर्म वगैरे भरणं लागणार आहे. आता ते कसे भरायचे, काय भरायचे ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकऱ्यांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मात्र नक्की सांगा. माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेच माहितीपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मिळा का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.